रसिका मायबाप उपस्थित आहात, तुमचं मी समालोचक सुहास टेगडे मनापासून हार्दिक स्वागत करतोय. पहिली चढाई पाहायला मिळेल नक्कीच. पुन्हा रसिक मायबाप म्हणून गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद मित्रांनो. आमच्या वेळवडे गावचा आराध्य दैवत धनी रवळनाथाला नतमस्तक होऊन या ठिकाणी आपल्या समोर सादर झाले हातखंबा पाली पंचक्रोशीतील एक नामवंत दोन संघांमध्ये फायनलचा मुकाबला. एका बाजूला जय हनुमान वेळवंड ब तर दुसऱ्या बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ. पहिली चढाई पाहायला मिळाली, विक्रांत माईंची चढाई होती. त्यानंतर शुभम शिंदे, ज्या नावाची चर्चा रंगते हातखंबा पाली पंचक्रोशीमध्ये, तो शुभम शिंदे ज्याच्या वडिलांनी मूळ वठाराचं नाव कबड्डी विश्वामध्ये रोखून ठेवलंय, त्यांचा तो चिरंजीव वडिलांच्या पायांवरती पाऊल ठेवून शुभम शिंदे दाखल झालाय मैदानामध्ये. चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती भूमिका करणार आपल्या संघासाठी शुभम शिंदे त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र मैदान दाखल झालाय. बाहुबली म्हणून ज्याला ओळखलं जातं स्वप्नील घडशी, ज्याची ओळख आहे, खासियत आहे, बेस्ट आहे हातखंबा पाली पंचक्रोशीतील. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. ट्रॉफी कुठे जाणार? वेळवण गावामध्ये ट्रॉफी जाईल की पालीमध्ये ट्रॉफी जाईल पाहिजे. पाहूया कोणती कामगिरी करतोय स्वप्नील गडशी. दर्शक क्रमांक सात आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे स्वप्नील गडशी, बाहुबली म्हणून ज्याला ओळखलं जातं हातखंबा पाली पंचक्रोशीमध्ये असं स्वप्नील. आता मात्र पुन्हा एकदा शुभम शिंदे बाबू, नक्कीच हा एक बेस्ट रेडर आहे वेळवण संघाकडे. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी बाबू आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करायची आहे, कारण फायनल मुकाबला फायनलचा आहे, नक्कीच मेहनत करावी लागेल त्या ठिकाणी शुभम शिंदेला. बाबू या नावाला प्रसिद्ध असलेला हा खेळाडू म्हणावा लागेल. पुन्हा एकदा आता मात्र त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल, थर्ड रेड आहे. नक्कीच या ठिकाणी सुशांत गराटे यांच्याकडून जर मोरया स्पोर्ट पाली संघाने सुपर रेड केली तर पाचशे रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. नक्कीच दादा मारली तर पैसे यांच्याकडून घ्या, माझ्याकडे येऊ नका. पुन्हा एकदा रोहित गराटे सुंदर कामगिरी करत असताना त्याने बाद केले कोणाला, संकेत गुरवला त्या ठिकाणी बाहेर पाठवला. आता मात्र वैष्णव गुरव, मूर्ती जरी लहान असली थर्ड रेड आहे वैष्णव गुरवसाठी, कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी वैष्णव गुरव कामगिरी करायची आहे, कारण संकेत सारखा मोठा खेळाडू मैदानात बाहेर पाहायला मिळतोय. आता मात्र अतिघाई संकेत सुंदर कामगिरी करत असताना वैष्णव गुरव एक पॉईंट मिळेल वेळवण संघाला.
पुन्हा एकदा स्वप्नील घडशी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी स्वप्नील घडशी. त्या ठिकाणी चढाई करत असताना वेळवंड संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई पाहायला मिळेल का स्वप्नीलची? पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, कारण जवळजवळ दोन वाजून पंधरा मिनिटं झाले, जवळजवळ अर्धी रात्र संपले, अर्धी रात्र गाजवल्या तरी आता मला चूक करून बसलाय कोण? सिद्धेश शिंदे त्या ठिकाणी चूक करून बसलाय, माघारी परतावं लागतंय सिद्धेशला.
कायम तसा.
पुन्हा एकदा बाबू चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया जर्सी क्रमांक एक आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय, पण कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? शुभम शिंदे उर्फ बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला हा खेळाडू म्हणावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करेल, कारण जवळजवळ एक वर्ष झालंय कबड्डीपासून दूर राहिलाय. कामानिमित्त मुंबईमध्ये गेला, मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या गावासाठी, आपल्या टीमसाठी मुंबई ते वेळवंड त्यानं प्रवास केला आणि मैदानावर दाखल झालाय. पुन्हा एकदा स्वप्नील घडशी आपल्याला पाहायला मिळतोय. खरोखरच नाव मोठं आहे कबड्डी विश्वामध्ये स्वप्नील घडशीचं. तर आपण सामना पाहतोय फायनलचा सामना, एका बाजूला मोरया स्पोर्ट्स पाली, दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ ब. आता माझा टच पॉईंट केल्याचा दावा केला जातोय. पाहूया नक्कीच त्या ठिकाणी कोणावरती विश्वास दाखवला जाईल. पाहूया नक्कीच डिफेंडर दिला जातोय बाद, त्या ठिकाणी ऋतिक शिंदे होता, ऋतिक शिंदेला बाद दिले जाते. आता मात्र पुण्याच्या चढाईसाठी शुभम शिंदे पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करणार. यजमान संघ आहे नक्कीच त्या ठिकाणी विक्रांत माईन याच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का विक्रांत माईन वरती? पाहूया शुभम. आणि आता मात्र पुन्हा एकदा सेफ चढाई म्हणावी लागेल. पुन्हा स्वप्नील घडशी चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी स्वप्नील घडशी त्या ठिकाणी चढाई करत असताना. पाहूया दोन दोन एकची साखी सजवली जाते स्वप्नीलसाठी. तर सामना पाहता एका बाजूला जय हनुमान वेळवंड ब विरुद्ध मोरया स्पोर्ट पाली संघ फायनलचा मुकाबला. नक्कीच काय घडणार, काय बिघडणार, कोण जिंकणार या महासंग्रामाचा, या पर्वाचा, चौथ्या पर्वाचा विजेता संघ कोण ठरणार पाहायला म्हणतात. नक्कीच त्या ठिकाणी ऑफिशियल टाइमआउट घेतला गेलाय दोन्ही संघ. आता मात्र पुन्हा एकदा बाबू चढाईसाठी सज्ज झाले. थर्ड आहे, मेहनत करायची बाबूला. कोणती कामगिरी करेल बाबू? खोलवर चढाई करायला मिळेल का बाबू कडून? सुंदर कामगिरी करत असताना बोनस पण घेण्याचा प्रयत्न केला गेला. बाबू होता त्या ठिकाणी शुभम शिंदे. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आणि नक्कीच आपण या स्पर्धा पाहण्यासाठी अजूनपर्यंत जवळजवळ आता दोन वाजून वीस मिनिटं झाले, म्हणजे अर्धी झोपड आपली झाले. नक्कीच आता मात्र बोनस पॉईंट पाहायला मिळेल आपल्याला. पुन्हा एकदा चढाईसाठी जर्सी क्रमांक सात अतुल गराटे चढाईसाठी गेलाय. मोरया स्पोर्ट पाली संघाकडून पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती रणनीती आखली जाते वेळवंड संघाकडून. दोन दोन एकची साखी सजवली जाते. एका बाजूला शुभम शिंदे, दुसऱ्या बाजूला संकेत गुरव.
संकेत गुरुचा विचार जर केला गेला, संकेतकडे अनुभव दांडगा आहे, मात्र तो अनुभव या ठिकाणी कामी येईल का जय हनुमान वेळवंड ब संघासाठी? पाहूया पुन्हा एकदा त्या ठिकाणी अतुल गराटे होता, जर्सी क्रमांक सात आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र वैष्णव गुरव थोडासा कान मात्र दिला गेलाय, कान टोचले गेले त्या ठिकाणी संकेत कडून वैष्णवचे. कोणती कामगिरी पाहायला मिळेल वैष्णव कडून? वैष्णव गुरव हा एक मोठा खेळाडू आहे, बेस्ट रेडर आहे, चपळता आहे वैष्णवकडे. ही चपळता आता मात्र पाहायला मिळेल का आपल्याला? पाहूया कोणती कामगिरी करणार, कोण जिंकणार, कोण हरणार. स्कोर कार्डचा विचार जर केला गेला दोन तीन एका गुणाची आघाडी मोरया स्पोर्ट पाली संघाकडे. ही आघाडी बिगाडी करून सोडाल काय? आता मात्र third raid, third raid, third raid त्या ठिकाणी जर्सी क्रमांक चौदा रोहित गराटे गेलाय. कोणती कामगिरी करेल रोहित गराटे? बोनस गुण ऑफ आहे रोहितसाठी. मात्र त्या ठिकाणी पुन्हा टच पॉईंट घ्यावा लागेल रोहितला. जर आपल्याला मैदानामध्ये खेळायचं असेल तर रोहितला मात्र टच पॉईंट घ्यावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करणार. एका बाजूला शुभम, दुसऱ्या बाजूला संकेत, संकेत जोडीला वैष्णव गुरव. तर नक्कीच त्या ठिकाणी आणि आता मात्र डॅश दिला जातोय, रेडरला दिला जातोय बाद. एक पॉईंट मिळेल वेळवंड संघाला. काय कामगिरी करतायत वेळवंड संघ, सुंदर कामगिरी. पुन्हा एकदा शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक एक बाबू चढाईसाठी सज्ज होत असताना नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाहायला मिळतं आपल्याला. मित्रांनो, कोणीही बॅरिकेड वरती झोपू नका. झोपला तर सकाळपर्यंत इथं ठेवण्यात येईल याची नोंद घ्या. कोणीही उठवून जाणार नाही हे लक्षात असू द्या. आम्ही आपल्या मॅच संपल्या, आमचा कार्यक्रम करणार, निघून जाणार. झोपला तर संपला, आपले डोळे उघडे ठेवा. आणि सामना आपण पाहताय फायनलचा. नक्कीच त्या ठिकाणी स्वप्नील गडशी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. स्वप्नील गडशी असेल, नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करेल का? आता मात्र पुन्हा एकदा शिंदे शिंदेवरती अटॅक केला गेला. शिंदे शिंदे पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर आणि जवळ जवळ ऋतिक शिंदे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. दोन मिनिटं झाले, थर्ड आहे. आता मात्र वैष्णव गुरव, वैष्णव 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 आहे त्या ठिकाणी. कोणती कामगिरी करेल? कारण नक्कीच हा सामना पाहण्यासाठी एक पाली गावातील सुप्रसिद्ध व्यापारी सन्मान्य सिद्धेश दुरकर साहेब आलेले आहेत. साहेब, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. खरोखरच आपला काम धंदा सांभाळून हे कबड्डीवरती असलेलं प्रेम. आता मात्र चौदा जसे क्रमांक चौदा त्या ठिकाणी रोहित गराटे होता, त्याला बाद केलं गेलंय. पुन्हा एकदा स्वप्नील गडशी आतापर्यंत शांत राहिलाय, कारण ही शांतता वादळापूर्वी तर नाही ना. कारण ज्या ज्या वेळेला वादळ येतं त्या त्या वेळेला मात्र शांतता पहिली पाहायला मिळते. पाहूया आता मात्र स्वप्नील गडशी कोणती कामगिरी करणार मोरया स्पोर्ट पाली संघासाठी. स्वप्नील त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय, जकडून ठेवलं जाईल का? आणि आता मात्र शांत राहिलाय पुन्हा एकदा स्वप्नील गडशी बाहुबली.
पुन्हा एकदा शुभम शिंदे बाबू चढाईसाठी सज्ज होत असताना तर ज्या सामन्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तोच सामना पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का बाबूकडून? आणि आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी थोडीशी चकवा देण्याचा प्रयत्न होता रोशन गराटेचा. शुभम रिकाम्या हाताने माघारी. पुन्हा एकदा जसं मग सात अतुल गराटे लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर खेळण्यासाठी सज्ज झालाय अतुल गराटे आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया कोणती कामगिरी करणार. बोनस गुण ऑन आहे. पुढे ऋतिकवरती अटॅक केला गेला. ऋतिकवरती टार्गेट केलं जाते ऋतिकला. तर मागचा विचार जर केला गेला दोन ते अडीच मिनिट मैदानाच्या बाहेर पाहायला मिळाला ऋतिक. आता मात्र ती चूक करून बसलाय पुन्हा एकदा ऋतिक. पुन्हा एकदा वैष्णव गुरव चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. वैष्णव गुरव गेले त्या ठिकाणी, कोणती कामगिरी करणार? नक्कीच मोठी कामगिरी करायची आहे वैष्णव गुरवला. आणि पुन्हा एकदा मित्रांनो आवर्जून सांगतो की हा सॅटर्डे संडे तर कबड्डीमध्ये गेला, पुढचा सॅटर्डे संडे आपल्या गावामध्ये पाली बांगडे हायवे मध्ये त्या ठिकाणी आपल्या कोंडवाडी मैदान ही वेळवंड गावाची वेळवंड प्रीमियर लीग क्रिकेटची स्पर्धा आपल्याला आयोजित केली गेली आहे. नक्कीच त्याही स्पर्धेचा आपण आस्वाद घ्याल अशी आशा बाळगतो. आणि खास करून एक वैशिष्ट्य आहे त्या स्पर्धेचं की फक्त एकच हेतू आहे की आपल्या गावातील मुलांना कुठेतरी एकत्र आणण्याचा. पुन्हा एकदा स्वप्नील घडशी आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. त्या ठिकाणी स्वप्नील घडशी गेला, पाहूया खोलवर चढाई करावी लागते स्वप्नील घडशीला. मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती, ती कामगिरी आता मध्ये करताना पाहायला मिळते स्वप्नील घडशी. हाफ टाइम झालाय, स्कोर कार्ड पाहायला मिळेल चार पाच.
पाच चार. एकवीस तारखेला ना?
पुन्हा एकदा सेकंड हाफ मध्ये सामन्याला सुरुवात केली होती. वैष्णव गुरव पहिली चढाई पाहायला मिळेल सेकंड हाफ मध्ये वेळवंड संघाकडून पाली संघाच्या मैदानामध्ये. हा सामना पाहण्यासाठी नक्कीच पालीगावचे सुपुत्र एक सुप्रसिद्ध व्यापारी सोजई ट्रेडर्सचे मालक सन्माननीय हर्षदी रेड्डी साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत असेल. नक्कीच पुन्हा एकदा वैष्णव गुरव आपल्याला पाहायला मिळते. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी वैष्णव गुरव. पुन्हा एकदा जसे मग सात चढाईसाठी सज्ज झालाय अतुल गराटे आहे. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी? अतुल गेलाय त्या ठिकाणी.
गाडी एमटी घेतली ना? एमटी ना?
अतुल गराटे चढाई करत असताना वेळवंड संघाच्या मैदानामध्ये कोणती कामगिरी करेल? जकडून ठेवलंय त्या ठिकाणी रेडरला. नक्की दोन्ही संघांच्या रेडरचा विचार केला गेला, शांत गतीने संयमी खेळी करतायत दोन्ही संघ. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ, दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ ब. आता मात्र शुभम शिंदे नक्कीच याही खेळाडू म्हणावा लागेल त्या ठिकाणी वेळवंड संघाचा कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच आतापर्यंत आपण महिलांचे सामने पाहिले, आता मात्र पुरुष गटातील सामना असेल. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ बलाढ्य संघ आहे, तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ ब. नक्कीच सुंदर कामगिरी करत असताना आता मात्र त्या ठिकाणी पाहण्या घडीमुळे प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा स्वप्नील गडसी सेकंड हाफ मध्ये नक्कीच नतमस्तक झालाय. नतमस्तक झाल्याच्या नंतर त्यानं बरोबर मैदानामध्ये एंट्री केले वेळवंड संघाच्या मैदानामध्ये. पाहूया धोक्याची घंटा असेल का वेळवंड संघासाठी की टॅकल केलं जाईल वेळवंड संघाकडून स्वप्नील गडशीला. पाहूया, तर खासियत आहे वेळवंड संघाची. एका बाजूला सो संकेत गुरव, दुसऱ्या बाजूला शुभम शिंदे पाहायला मिळतोय. नक्कीच त्या ठिकाणी पाहूया कोणती कामगिरी केली जाते. सेफ चढाई म्हणावी लागेल. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र third raid, third raid, third raid आहे. थर्ड रेड साठी वैष्णव गुरव गेलाय. कोणती कामगिरी करणार, काय घडणार मैदानामध्ये? पॉइंट घेतला तर वैष्णव गुरव मैदानामध्ये, नाहीतर वैष्णव गुरवला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. पाहूया काय कामगिरी करतोय. नक्कीच त्या ठिकाणी बळून करण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरलाय का पाहूया. तर हा सामन्यासाठी आपल्याला पंच म्हणून काम पाहत आहेत. एका बाजूला आमच्या समोरच्या बाजूला सुशील जाधव सर, दुसऱ्या बाजूला मंगेश जोशी सर, तर तिसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतं सुबीत सर पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा थर्ड रेड आहे. पाहायला गेलं तर विचार त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक चौदा रोहित गराटे. जर्सी क्रमांक चौदा त्या ठिकाणी रोहित गराटे गेलाय चढाईसाठी. पाहूया त्या ठिकाणी दोन दोनची साखळी सजवले. एका बाजूला शुभम शिंदे बाबू, तर दुसऱ्या बाजूला संकेत गुरव. टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस पॉईंट ऑफ आहे. त्याच्यासाठी चक्रवून ठेवलं जातं. आता मला शुभम शिंदे टाइम आउट घेतला गेलाय. काही सामना रंगतोय. नक्कीच स्कोरकार्डचा विचार जर केला गेला पाच सहा सहा पाच सहा पाच एका गुणाची नाममात्र आघाडी आहे मोरया स्पोर्ट्स पाली संघाकडे. नक्कीच या ठिकाणी बक्षीस लागू झालंय मोरया स्पोर्ट्स पाली संघासाठी. सुपर रेड केली तर पाचशे रुपयाचं इनाम मिळणार आहे मोरया स्पोर्ट्स पाली संघाला. आता मात्र पुन्हा एकदा शुभम शिंदे बाबू आपल्याला मैदानामध्ये रेडिंगसाठी आलाय. मोरया स्पोर्ट्स पाली संघाच्या खोलवर चढाई पाहायला मिळत आहेत बाबूकडून. पाहूया कोणावरती अटॅक केला जाईल. कारण एका बाजूला विचार जर केला गेला विक्रांत माईन स्वतः संघ नायक आहे, त्याच्या जोडीला स्वप्नील गडशी बाहुबली, तर दुसऱ्या बाजूला अतुल गराटे आपल्याला खेळताना पाहिलं. मिडलचा विचार जर केला गेला त्या ठिकाणी रोशन गराटे आहे. पुन्हा एकदा स्वप्नील गडशी. आता मात्र काय घडणार काय बिघडणार. पाच खेळाडू मैदानामध्ये आहेत वेळवंड संघाच्या. दोन दोन एकची साखळी सजवली जाते वेळवंड संघाकडून स्वप्नील गडशीसाठी. नक्कीच साखळी जर मजबूत पाहायला मिळाली तर स्वप्नील गडशी सारखा मोठा मासा गळ्याला लागेल का? प्रश्न खूप आहेत, मात्र उत्तर एक असेल. संकेतवरती अटॅक करण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा शुभमच्या वरती आलाय अटॅक करण्यासाठी, मात्र टाइम संपत चाललाय.
पुन्हा एकदा शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करेल का शुभम शिंदे? वारंवार अटॅक केला जातोय अतुल गराटेवरती, कारण अतुल गराटे त्या ठिकाणी कोपरा रक्षक आहे. पाहूया सफलता मिळत नाहीये शुभम शिंदेला. असा नाही तसा, तसा नाही असा. पाहूया नक्कीच हेवे दावे केले जात आहेत. मी तुला मारलंय नाही. पाहूया कोणती कामगिरी पाहायला मिळेल आपल्याला. रेडरला दिले जाते बाद. एक पॉईंट मिळेल मोरया स्पोर्ट्स पाली संघाला. पुन्हा स्वप्नील घडशी चढाईसाठी सज्ज होत असताना
दोरीला लागला
काय माहिती आता यांना तरी काही समजत आहे, अंदाजे देतात.
म्हणजे अतिउत्साह नडला तो शुभम शिंदेला. बाबू याला लॉबीमध्ये जाऊन बसला. नक्कीच एक पॉईंट मिळाला मोरया स्पोर्ट्स पाली संघाला. पुन्हा एकदा संकेत गुरव हा एक मोठा खेळाडू आहे, म्हणून मित्रांनो कौतुक करेन या खेळाडूचं. अनेक खेळाडूंना कबड्डी क्षेत्रामध्ये घडवण्याचं काम केलंय संकेत गुरवनं. तो संकेत गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. नक्कीच अनेक संघांना पराभूत करून आपल्या संघाला विजय करून देण्यात मोलाचा वाटा असतोय संकेत गुरवचा. बोनस पण घेण्यात माहीर म्हणून ओळख आहे त्याची संकेत गुरवची.
बाबूला तिकडे जायची गरज नव्हती लॉबीत. हा
काय बॉल घेतला गेलाय मोरया स्पोर्ट्स पाली संघ.
फुकट मेला. बाबूला लॉबीत जायची गरज नव्हती, बरोबर ना? लॉबीत जायची काही गरज नव्हती बाबूला. नाही तर नाही.
थर्ड आहे स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज असेल. कोणती भूमिका करणार? दोन दोनची साखळी सजवली जाते.
आला
अटॅक केला गेला सुजित तांदळेवरती. सुजित तांदळे मात्र बघत बसला आणि स्वप्नील गडशी एक पॉईंट माघारी परतला.
झालं, मिनिटं संपतायत ना? किती आहे? चार मिनिटं आहेत.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलक आठ पाच, तीन गुणांची आघाडी आहे त्या ठिकाणी मोरया स्पोर्ट्स पाली संघाकडे. आता मात्र शुभम शिंदे कोणती कामगिरी करणार? जकडून ठेवलं जाईल का? अटॅक केलं जातं. आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी डॅश दिला गेला. रेडर होतोय बाद. काय कामगिरी करतोय रोशन गराटे. नक्कीच या ठिकाणी
बाबू काय करतो? जॅकेटवाला बघ, जॅकेटवाला
खरोखरच त्या ठिकाणी सपोर्ट स्टाफ आहे पाली संघाचा. दादा जरा मांडीवरती हात जपून मारा. जकडवून टाकलं जातोय. काय जोश पाहायला मिळेल आपल्याला? पाहूया. सुंदर झटापट पाहायला मिळते. स्वप्नील गडशी, संकेत गुरव नक्कीच त्या ठिकाणी झटापट होत असताना सुपर सुंदर होणार जोडीला आणि या ठिकाणी जलबल पाहायला मिळतोय. काय जोश पाहायला मिळतोय. सुपर टॅकलचे दोन पॉईंट.
काय साहेब आला
मित्रांनो मी अगोदर सांगितलं होतं की का हातखंबा पाली पंचक्रोशीमध्ये मॅच ही रंगतदार पाहायला मिळते. हे असतं पाय कारण त्याचं. जोश पाहायला मिळत. आवाज बघायचा आहे, पुन्हा एकदा आवाज बघा. जय हनुमान वेळवंड संघ आवाज आऊन जाऊ द्या. दुसऱ्या बाजूला
काय मेला
दुसऱ्या बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ, आपण आला असाल तर आवाज जाऊन जाऊ द्या. मला वाटतं टू व्हीलरवरून आलात. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. संकेत गुरवसाठी अथर्व गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक लागू झालंय. सामना संपला की पैसे घेऊन जायचे. जर पैसे राहिले तर उद्या पालीमध्ये जातील याची नोंद घ्या. उद्या रविवार आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला गेलं शैलेश गुरव गेला होता. विक्रांत माई स्वतः संघ मालक चढाईसाठी सज्ज झाला होता. पुन्हा एकदा शैलेश गुरव कोणती कामगिरी करणार विचार जर केला गेला सात नऊ नऊ सात नऊ सात नऊ सात दोन गुणांची आघाडी मोरया स्पोर्ट पाली संघाकडे. ही आघाडी बिघाडी करून सोडणार का? शैलेश गुरव आहे चढाईवरती. पाहूया, नक्कीच पाहूया कोणती कामगिरी करेल शैलेश गुरव. कारण विचार जर केला गेला तीन खेळाडू आहेत मैदानामध्ये. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं आणि नक्कीच लीड आहे दोन गुणांची. पुन्हा एकदा विक्रांत माईन लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय. Third raid, third raid, third raid Shailesh Gurav आहे. काय करणार शैलेश गुरव? तारावरचा बदल का वेळवंड संघाचा? शैलेश गुरव पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. शैलेश गुरव गेलाय, जकडवून ठेवला गेला शैलेश गुरवला. एक पॉईंट मिळतोय मोरया स्पोर्ट पाली संघाला. मित्रांनो, सामना जर आवडला असेल तर फक्त आणि फक्त एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी, कारण त्यांच्यामुळं असे मोठमोठे सामने आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरोखर सुंदर कामगिरी म्हणावी लागेल. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ
हो.
नक्कीच पुन्हा एकदा
आता घेऊन जा.
पुन्हा एकदा सुपर टॅकल. आता होता संकेत गुरवला पाठ केलाय स्वप्नील घडशीनं. आणि नक्कीच या ठिकाणी वेळवंड संघासाठी खुशखबर असेल. मागची जी सुपर टॅकल झाली या सुपर टॅकलसाठी श्रद्धा स्पोर्ट कापसाळ संघाकडून शंभर रुपये पारितोषिक आले आहे. खरोखरच आपल्या मनापासून आभार. पुन्हा एकदा सिद्धेश गुरव कोणती कामगिरी करणार? शेवटचा खेळाडू आहे वेळवंड संघाचा. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. सामना संपायला शेवटचे एक मिनिट, दोन मिनिटं. पुन्हा एकदा टॅकल केलं गेलंय. पाहूया पुन्हा चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र अतुल गराटे गेलाय, कोणती कामगिरी करेल? त्या ठिकाणी सामना संपायला दोन मिनिटं डिक्लेअर केली गेली होती. गुणफलक सात बारा. कोणाचा सात बारा आता या मैदानावरती पाहायला मिळेल. कोण ठरणार दोन हजार पंचवीस चा चौथ्या पर्वाचा मानकरी? एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ, दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड ब संघ आहे. पाहूया कोण ठरतंय सात बारा, कोणाचा ठरतो यशस्वी या ठिकाणी मैदानावरती. पाहूया अतुल गराटे त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत असताना जवळजवळ पाच सात सात चौदा, ओके ओके सात चौदा. पुन्हा एकदा जकडवून ठेवलं गेलं त्या ठिकाणी शुभम शिंदेला. सात चौदा. पुन्हा एकदा स्वप्नील घडशी. आता मात्र लाईन ब्लॉक केलेल केलेल का वेळवंड संघ? सामना संपायला शेवटचं मिनिट आहे. काय सामना आवडलाय का? नक्कीच या ठिकाणी उंदीर मामा की काळ्या घुशीचा निकाल असू दे, लय वाट लावते भाताची. पुन्हा एकदा स्वप्नील घडशी आपल्याला पाहायला मिळतोय. खरोखरच सुंदर कामगिरी. म्हणजे उद्याचा रविवार, दुलकर साहेब कुठे आहेत? दुलकर साहेब, उद्याचा रविवार यशस्वी ठरणार का? नक्कीच मोरया स्पोर्ट पाली संघासाठी उद्याचा रविवार यशस्वी ठरेल. आता मात्र थर्ड रेड आहे. जर्सी क्रमांक सात अतुल गराटे पाहायला मिळतो आपल्याला. थर्ड रेड कोणती कामगिरी करणार? अतुल गराटे आहे, पाहायला मिळतो आपल्याला. हात मिळवली केली. काय मित्रा, कसा आहेस, बरा आहेस का, बरेच दिवसांनी भेटलास, कुठे असतोस कामाला, अशी विचारणा केली गेली वैष्णव गुरवकडून. आणि या ठिकाणी विजयी होतोय कोण? मोरया स्पोर्ट पाली संघ हा विजयी झालाय. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे जयमन वेळवंड संघ हा उपविजयी झालाय. उपविजयी संघाचे हार्दिक आभार.